हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून चिरून त्याची शिरा काढून घेतलेल्या आहेत बघा. ते इथे मी पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. ते पाणी आपलं छान गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. तर पाणी आपलं बघा गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ह्या शेंगा टाकून घेते. आपल्याला हे शेंगा ह्या पाण्यामध्ये शिजून घ्यायच्यात थोड्या. आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. ते इथे मी साईडला लगेच एक कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. कढईमध्ये मी थोडं खोबरं टाकून घेते. आपल्याला हे मसाला आपल्याला वाटण्यासाठी काढलेला आहे मी. खोबरं छान गरम करून घ्यायचे आपल्याला. चॉकलेटी रंग येस्तोवर छान परतून घ्यायचे तेलामध्ये. बघा छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण खोबरं काढून घेऊया हे. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे, मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण छान तेलावर परतून घ्यायचेत. ते शेंगदाणे बघा आपले छान परतून झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ हा कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत बघा. तर ह्याच्यामध्ये मी आता एक कांदा मी बारीक कट करून घेतला होता उभा, तो टाकून घेते. आणि कांदा पण आपल्याला छान गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कांद्यासोबत एक टमाटा मी बारीक कट करून घेतला होता, तो पण ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान कांदा आणि टमाटा आपला छान मस्त परतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी जिरं टाकून घेते. जिरं पण आपल्याला छान परतून घ्यायचे.
पाहू शकता हे छान परतून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. मी शेवग्याची भाजी बनवणार आहे ही पातळ. तर बघा खोबरं घेतले मी, लसूण आणि हे घेतले, टमाटा घेतला आहे, कांदा घेतलेला आहे. हे छान मस्त परतून घेतलं आहे सर्व मसाला. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे आणि ह्याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची. पहा, कुणी शेवग्याचं का म्हणजे डाळीमध्ये पण शेवगा बनवतात. मी एकदा माझी रेसिपी मी डाळीमध्ये पण तुम्हाला दाखवली होती शेवग्याची. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर वाटणात टाकूया आणि छान पेस्ट करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने छान बारीक पेस्ट केली मी. तर इकडं आपल्या शेंगा बघा छान मस्त उकळी आलेली आहे. ते शेंगा आपण चेक करूया, आपल्या शेंगा शिजल्यात का थोड्या. शेंगा आपण शिजून घेतल्या ना थोड्या, ते कालवणाला टाईम नाही लागत. फोडणी दिली, थोडा वेळ 5 मिनटं ठेवलं ना तर झटपट होती ही रेसिपी. पाहू शकता शेंगा आपल्या शिजल्यात ह्या. तर ह्या काढून घ्यायच्यात आता आपल्याला. आणि आपण गॅसवर आता कढई ठेवून घेऊया. पाहू शकता इथे मी एक पळी तेल टाकून घेते. आणि तेल आपलं छान गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. बघा जिरं छान फुललं ना तर थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची तेलावर. आणि इथे मसाले घेतलेत मी, कांदा मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, थोडी हळद घेतली, धना पावडर घेतली आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर सोडून द्यायचेत आणि छान परतून घ्यायचेत. बघा त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता मी तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो मसाला पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मसाला तेलावर छान परतला की कालवणाला पण खूप छान टेस्ट येते.
चांगलं तेल सुटस्तवर आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे बघा. त्याचबरोबर मी इथे थोडंसं मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ह्याच्यात टाकून दिलेलं आहे आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी थोडी कस्तुरी मेथी घेतलेली आहे बघा, हातावर क्रश करून घेतली होती, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून देऊया आणि एकदा परत छान हलवून घ्यायचे सर्व. कस्तुरी मेथीने पण खूप छान आपल्या भाजीला टेस्ट येते बघा. तर मसाला आपला छान मस्त परतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी इथे शेवग्याचं पाणी आहे ते टाकून घेते आणि शेवगा आणि हे सर्व एकदा परत हलवून घेते छान. अगदी झटपट रेसिपी आहे ही, टाईम लागत नाही बिलकुल. शेंगा तुम्ही शिजून घ्या आणि भाजी टाकली की लगेच 5-10 मिनिटात भाजी आपली रेडी होती. आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. त्याच्यानंतर वरतून मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. आपण वाटणात पण कोथिंबीर टाकली होती. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा छान भाजी हलवून घ्यायची ही. पाहू शकता मैत्रिणींनो, कालवणाला छान उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. एक 5-10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करायची भाजी आपली झाली आहे का. तर आता आपण चेक करूया भाजी झाली आहे का आपली. थोडी नॉर्मल कच्ची आहे तर परत एकदा झाकण आपण ठेवूया 1-2 मिनटं. त्याच्यानंतर बघूया आपली भाजी शिजली आहे का आता.
पाहू शकता मैत्रिणी, भाजी खूप छान झालेली आहे. कुणाला आवडली कमेंट करून नक्की सांगा.